आहात सह आहात काय वातावरण आहे राज्यभरामध्ये कसे नाही आता आपण आपल्या मतदारसंघापुरतं बोलू आणि मग परत राज्यभराचं बोलू आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये मी मतदान करतो मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचं असो पण ह्या जागेत आत्ता काडादी कॅन्डिडेट आहे तिथे उमेदवार आहेत असे असेम्ब्लीला तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता शांत स्वभावाचा सगळ्यांचं समजून घेणारा सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं वाटत त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही मग माने ना सपोर्ट केला धनराज दिना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे साहेब खरं तर महाविकास आघाडी म्हणून शिवसेना देखील आपल्यासोबत आहे त्यांचा प्रचार होताना पाहायला मिळत नाहीये आपल्यासोबत दिसत आहेत काय नक्की नाही मेसेज नक्की असं काय नाही त्यानं शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ घेणं हे चुकीचं आहे कारण नाही मला नाही वाटत की ते समजू शकतं आम्ही त्यांच्या नजरेला आणून दिलेलं आहे की असं असं तुम्ही गडबडी ते केलेलं आहे म्हणून हे बरोबर नाही हे आम्ही आणून दिलेलं आहे सांगितलं ठीक आहे होतं पण त्यांना त्याच्यानंतर आम्ही सांगितलं ना समजून सांगितलं त्याला म्हणजे आपला पाठिंबा आता काँग्रेसचा अधिकृत पाठिंबा हा हो धर्मराज काढाल या असं म्हणायचं हिंदी हो।